Birthday actually आत्याचा आहे, पण त्यांना अजून एवढी काय माहिती नाही आहे की सरप्राईज काय आहे म्हणून. चला आतमध्ये बसू. चल. अरे तू पण चल. अरे चल तू. हा अरे पुढं तू मागं काय करतोय? पुढं पुढं चल ना यार. तुला पण फेमस करायचं आहे याच्यामध्ये. तुला यांना फेमस करायचंय. चला आतमध्ये बसूया तोपर्यंत. चला चल सुमित, रोहित चला आतमध्ये. मला वाटलं तू गेला का काय कालच. चला आपण आलेलो आहे भारत कॅफेमध्ये आत्ताचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. माझ्या मते आज
तिला सांगा का डन करून ठेवा, मग आपण न्यायला येऊ ना नंतर.
कोणता वाला?
तुम्ही न्यायला नाही तर बाळा न्यायला डन तर करून ठेवा.
कोणता सेकंड वाला? नक्की सेकंडच घ्यायचा ना रे?
हा नाही बोलत, हा जास्त ऍक्टिव्ह वाटतोय.
अगं हा ॲक्टिव्हचा प्रश्न नाही आहे, फक्त क्रीम आहे असं बोलतो.
तिला विचारून जास्त आधी सांगितलं.
तिने सांगितलं क्रीम. मग हा घेऊ आपण सेकंडवाला. ऐका ना मॅडम, हा सेकंडवाला द्या. तुला काय घ्यायचं आहे? ऐका ना, आई म्हणून मेन्शन करायचं. काय आवडतंय?
Donut, it is donut.
मला लागते.
भारी लागते.
मामी पण राहू द्या.
फ्री द्यायला लावा ना.
फ्री फ्री अजून काय काय पाहिजे तुला?
मग एवढं केक घेतलं ना.
एवढं केक घेतला म्हणून त्याच्यावरती अजून काय फ्री?
हेच एक कितीला माहिती?
केक शॉप भारी वाटतं.
हे कितीला आहे?
त्याच्यावर फ्री नाही भेटत ना, दिलं पाहिजे.
मामी.
अजून काय द्यायचं तुला फ्री त्याच्यावरती काय सर्व्हिस?
बोला पेस्ट्री पण द्या, सगळं द्या, पूर्ण दुकान.
आमचं दुकान नाही.
अरे आता थोडी पाहिजे.
काय आज पॅक करून ठेवतात तिथे.
मग चला आपण
पण त्यांना माहिती आहे काय?
कोणाला? आईला.
हां.
तिला बोलला का की गणपती दर्शन करायला चाललो.
ठेवा आम्ही.
पेमेंट केला.
पेमेंट तर झालंय ना.
मग चला.
चला बाहेर. वरती जास्त फोकस ठेवायचा. समीक्षाचा स्नॅप चाललाय काढायचा. अजून हे पण टेबल जॉईंट होणार आहे. किती जण आले आपण? अरे भरपूर जण. आत्याच्या बड्डेला भरपूरच जण आले. कोण पाहिजे सगळ्या ब्लॉगमध्ये? आपल्या दिवसापासून आहे. सर्वजण ऑलरेडी आलेले आहेत. आणि पार्टी नक्की कोणाकडे? पार्टी नक्की
ते डिक्लेअर करू नका, ते अजून मला पण नाही माहिती.
अच्छा, पार्टी नक्की कोणाकडून आहे?
कोणाकडून नाही, जायचं खाऊन निघून जायचं.
खाऊन डायरेक्ट निघून जायचं, पळून जायचं डायरेक्ट.
उज्ज्वला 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 शिंदे.
अच्छा, उज्ज्वला शिंदे आहे काय? रोहित स्पॉन्सर आहे काय? काय रोहित, पार्टीला स्पॉन्सर तू आहे का? तिकडे पण मंडळी बसलेले आहेत एकदम कोपऱ्यामध्ये.
असा येतच ना लोणच्याला असा आला त्या वेगळीच चव लागते.
तू टेस्ट करून तर बघ एकदा,
नुसता कांदा नाही खाऊ शकत आपण.
तिखट लागेल. तू लोणचं खाऊन तर बघ.
लिंबातच मस्त आहे.
लिंबाचा आहे, लिंबाचा आहे. कोण कोण? समीक्षा ब्लॉग बनवते, तिला पण जोडीला घ्यावं लागेल मग माझ्या. काय रे, समीक्षाला पण घेऊ जोडीला. हे आपले जी बाकीचे मंडळी आहेत ना ते भरपूर लांब आहेत, पण दिसतात आपल्याला. सोनू आहे, आत्या पण तिकडेच बसलेली आहे, ताई पण तिकडेच आहे. रोहन, खायला सुरुवात कधी करायची?
चला ना, काय वाट बघताय यार.
चला, त्यांनी तर खायला सुरुवात पण केली आहे, तेव्हा आपण फक्त वाट बघतोय. खायला सुरुवात करा. चला आपण खाऊन बघूया टेस्ट कशी आहे इकडची. समीर, टेस्ट कशी आहे? बरोबर आहे,
डेलिशियस.
डिलिशियस आहे. वा वा. बाकीच्यांपर्यंत आपण पोहोचू नाही शकणार, तर तिकडे गेल्यावरती त्यांना विचारू की त्यांना टेस्ट कशी वाटली. आता भूक सगळ्यांना लागलेली आहे, तर खाऊन घेऊ आपण पहिले. टेस्ट तर दोन्ही भाज्याच्या एकदम छान आहेत. टेस्ट बोललो दोन्ही भाज्याचं एकदम छान आहे. ॲक्च्युली जास्त फोकस करायला पाहिजे आपल्याला. एवढी त्याला भूक लागली आहे का तो काय कंट्रोल करत नाही. लोणच्याची वाटणी पण त्यांनी पाडून टाकली.
सगळ्यात वेगळी भाजी मागवली भाईने, मिरची कढाई.
<laughs> मिरची. आपल्या तिकडं पण मंडळी बसलेले आहेत. सोनूनी ऑर्डर वेगळी केलेली वाटतं. त्याची शेजवान नूडल्स आहे, है ना? त्यांना नाईट आउट करणं पॉसिबल.
अरे माझ्याशिवाय पर्याय नाही, मी डायरेक्ट घेऊन जातो यांना.
हां
हे असं बघू शकत नाही लोक.
हां, गर्दी असते, काहीतरीच गर्दी असते.
आम्ही घेऊन
तर जायचं म्हटलं ना तर भरपूर गर्दी, आणि हे लोक एक एक दोन दोन तास उभं पण नाही राहणार.
मी लालबागचा राहायचो तर दर्शनाला असंच देत होता, लाईन न लावता. विचार
मग तेच ना, आपल्या एखाद्याचं मिळेल, पण बाकी ठिकाणी तर आपल्याला लाईन लावावंच लागणार.
थोडं बोलबच्चन हार्ड करायचं बस. बोलबच्चन थोडं हार्ड करायचं.
हां, समीरला घेऊन जाऊ आपण. समीरला तिथं उभं करून आमचा हा सिक्युरिटी आहे म्हणून साईडला कर, साईडला कर. <laughs> काय समीर, लालबागच्या इथे थोडासा तू उभा राहा, टी शर्ट बिशर्ट एकदम फिट घालून. सोनू आणि विद्याची स्पेशल ऑर्डर आहे शेजवान नूडल्स, आणि आम्ही सगळे खाणार आहे राईस, शेजवान राईस.
उतना देना, थोड़ा थोड़ा देना, बाद में
आम्ही खाणार आहे सगळं शेजवान राईस. त्याची पण टेस्ट बघू. ए बाबा, चटणी वगैरे नको का तुला? चटणी, शेजवान चटणी नक्की. रोहनचं खाऊन झालंय.
भाई का छाता का भी निकाला क्या?
हा मग पोपटलालची छत्री आहे. <laughs> कोण? तारक मेहता मधला पोपटलाल आहे त्याचा. हा तो आणि छत्री पण मॅचिंग आहे, दोघं पण मॅचिंग आहे एकदम.
पण जमत नाहीये याचं पण जमत
मेन म्हणून पोपटलाल नाव ठेवलं. हा, म्हणून, कारण माहिती आहे तिकडे पण जमला नाही अजून, इकडे पण नाही जमलाय, म्हणून नाव बरोबर आहे. मामाचं जेवण ऑलमोस्ट झालंय. हा मामा झालं. मला वाटलं मामा आमच्या सोबतीला राहतील का काय.
नाही, मला मी पहिले जेवण कमी आहे माझं. रात्रीचं असं पण जेवत नाही मी.
मामाचं
जिमला येतात ना त्याला तर ब्रेकफास्ट फुल झाला.
चालू आहे, चालू आहे. अरे अरे अजून खायचं नाही तुला काय? झालं एवढंच? अरे अजून राईस येणार आहे.
त्याच्या पाऊस पाऊस पडलेला आहे त्याच्या ताटामध्ये.
हा
छत्रीचा काही उपयोग झालेला नाहीये.
काहीच उपयोग नाही झाला त्याचा छत्रीचा.
छत्री असून देखील ताटात पाणी आलेलं आहे.
हा टेन्शन मध्ये तू सध्या, लग्न का होत नाही?
का होत नाही, कारण भेटत नाहीये. कारण भेटत नाहीये त्याला. काय कारण आहे ते?
कारण काय देता येईल
कारण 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 नसतानाही विनाकारण टेन्शन घेतोय.
बघा तुमच्या पण ओळखीमध्ये कुठे असेल. हा तेच ना, होणार होणार, टेन्शन घेऊ नको.
टेन्शन नाही.
मी माझ्या सबस्क्रायबरला पण सांगून ठेवतो तुम.
सगळ्यांचे सगळ्यांचे दोनाचे चार होतात, तुझे दोनाचे आठ हात होणार.
हा समीर देर है लेकिन अंधेर नहीं.
समीर शेर है लेकिन अंधेर नहीं. हे काय समीर समीर शेर है लेकिन अंधेर नहीं,
नाही नाही, बोललो समीर देर है अंधेर नाही असं बोललो. समीर शेर आहे असं नाही बोललो.
लेकिन अंधेर नहीं.
समीर एकदमच काहीतरी देणार आहे, धड झटका देईन सगळ्यांना. रोज झालं तू जेवण?
बोले तो डायरेक्ट हॉलमध्येच जाणार आणि तिकडनं सगळ्यांना फोन करणार, मी लग्न केलेल्या हॉलमध्ये जेवायला या. डायरेक्ट
हा हा डायरेक्ट जेवायला या.
डायरेक्ट जेवायला या, मी या हॉटेलमध्ये आहे, लवकर जेवायला या.
रिसेप्शन जे काय पेमेंट आहे ते डायरेक्ट ऑनलाईन पाठवून द्या.
ऑनलाईन पाठवा.
<laughs> तुम्हीच खर्च करा, हॉटेलचा बिल तुम्ही भरा. हे पण आमच्या पार्टीमध्ये होते, पण ते तिकडनं करून दिसत नव्हते. नूडल्स घरी खायला नाही भेटत ना, म्हणून म्हणून इकडं आहे. बोले आज आम्हाला विसरला. मी नाही विसरलो नाही, तिकडनं एवढं दिसत नव्हतं कोणच. आजी व्यवस्थित आहे एकदम, एकदम मस्त आहे ना? हो मी बरं आहे, एकदम बरं आहे.
रोहनचं लग्न झालं ना काल? हा मग अहो एक पार्टी त्याचीच आहे. हा मग मामाने दिली पार्टी. हा हरकत नाही ना. हा डायरेक्ट डायरेक्ट जायचं. मी येतो, केक घेऊन येतो. हा केक, हा नवरीला पण घेऊन येतो येताना उखाणा घ्यायला. केकवर काय? हा उखाणा उखाणा घ्यायला सांगाल ना. हा बरोबर बरोबर. तिलाच घेऊन. नाही नाही बस बस मी घेऊन येतो पोरीला आणि तिला उखाणा पाठ करून घेऊन यायला सांगतो. ऑर्डर दिली होती मी, फक्त आता पिकअप करतो आणि मग बर्थडे सेलिब्रेशन चालू करतो. सर केक बघा ना, ऑर्डर केला होता केक. तुझं नाव काय रे बाबा?
अगोदर फोटो काढायला पाहिजे होता. किती काढला माहीत पडत आहे.
हा याने का? याने भरपूर खाल्लं. माहिती आहे, ते तिकडे बसलेलं ना एक.
माहीत पडलं असतं ना किती काढला म्हणून.
हा तेच ना, माहिती नाही तो तिकडे बसलेला, गपचूप बसतो तो. <laughs> छोटा दबा का?
ते सगळे सगळे छोटी मोठीच असतात.
हा छोटं काय बोलतोय? तुझं नाव नाही सांगितलं बा तू. काय तुझं नाव? तुझं नाव तर सांग.
ए छोटे को बोलो उंदीर मामा किधर है?
अरे वा, किधर उंदीर मामा?
उंदीर मामा उसको बोलो किधर.
अरे यार, तू नाव पण नाही सांगत, असं थोडी कुठे असतं.
छोटे तो दात कुठे?
काय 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 नाव आहे?
छोटे तो दात कुठे?
आयांश, तू ब्लॉग मध्ये येतोय,
दात कुठे गेले तुझे?
दात कुठे गेले?
तुझं नाव सांग.
तुझं नाव तर सांग ना बाबा.
उंदराने खाल्ले.
तुला कुठली भाजी चांगली आवडली? पनीरची. तुला कुठली आवडली रे? पनीरची भाजी. मला पनीरची भाजी, व्हेज कोल्हापुरी भारी होती. नाही आवडली तुला? पनीरची आवडली.
त्याच्यामध्ये ग्रेव्ही कमी होती.
एक काम करू, मी एक हॉटेल खोलतो आणि तुला तिथं कामाला ठेवतो, तिथं सगळ्या डिश तू बनव.
ये काय बोलायचं त्याला?
<laughs> काय बोलतोय?
आयांश, तू ब्लॉग मध्ये येतोय.
त्याला बोलले इथं तिथं कांदा कापत होता ना, ते तिथं कांदा कापायला
<laughs>
त्याला इथं खायचे मॅगी.
दाखव तुझी आयडिया, आपला बिल कमी होईल.
तो बोलतो नूडल्स पेक्षा मॅगी खायला पाहिजे होती.
त्याचं नाव काय? आयन ना?
आयांश.
आयन आयन.
अरे त्यांच्या तिथं भावाचे नाव एवास.
ते ते बोलतात. हा
जा ना तिथं मदत कर ना, आपला बिल कमी होईल.
हा, आईचा बड्डे, तुला काय गिफ्ट नाही आणलं? काय दाखव, काय आणलं?
दाखव.
रुमाल.
फुल नाही तर फुलाची पाकळी लागली.
कच्चा बर्थडे आणि चहा प्यायचा आहे तुम्हाला? काय चहा प्यायचा आहे? हे तर बोलतात मला का तुम्हाला चहा प्यायचा. ते बोलतात बर्थडे गर्लला केक नाही खायचा, चहा प्यायचा आहे. जेव्हा ती तिकडनं घरून आली ना, तिला मी जेव्हा सांगितलं हेअरस्टाईल अशी कर, तेव्हा ती आता चांगली दिसते. केक कटिंगची तयारी चालू आहे आता. बर्थडे गर्ल आपल्या आत्या आहेत. जेवढ्यांना बसता येईल तेवढ्यांनी बसून घ्या आणि ज्यांना उभं राहता येईल त्यांनी उभे राहा. बर्थडे गर्ल तर बघा, ते बर्थडे गर्लचं जाऊ दे, पण ती तिकडे जाऊन बसली आरामात कोपऱ्यामध्ये. बर्थडे जाऊ द्या. काय 12 वाजायला आले? हे जा तू पण आहे तिकडे बस, जा लवकर जा.
श्यामाच्या बाजूला बसवलं.
थांबा जरा, मला पहिला मला केकचा फोटो काढून द्या.
माझी चॉईस आहे
माझी तुझी चॉईस आहे.
मग
चला सुरुवात करा. अरे लोक सगळे बघतात हे. आत्याची फॅमिली भरपूर मोठी आहे. केक भरवा आत्याला. हा चला चला भरवा आत्याला. आजी केक भरवा, केक. हा भरवा ना. कट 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 करून कट. हा मग हा हा मग.
मोदक चारला का? मोदक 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 चारला मोदक.
नाही नाही, मोदक बिदक नाही चालला अजून.
अगं आई
तुरी नको, कापून घे आणि मग भरव. हा भरव. हा बस. चला एक एक जण या पटापट. कोण कोण बाकी आहे? एवढे सगळे भरवणार आहेत? एवढे सगळं भरवताना भरपूर टाइम होईल. कट करून घ्या आणि मग आपण जाऊ. मामा आणि आत्या भरवतात.
मारती
हा आत्या भरवत. हा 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 जेवढे जेवढे भरून घ्या. नाही खायचं आहे अगं, तू नाही खायचं, ते भरवायचं आहे <laughs> स्वतः. अच्छा खायला दिलं, मला वाटलं ते भरवायचं आहे. चालले, चला बाय बाय. चला बाय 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 बाय. ए अरे हळू हळू परत ये. अरे हळू, ते परत येतील नाही तर. <laughs> चला निघूया आपण. बर्थडे सेलिब्रेशन झालं. कॅफे आहे भारत कॅफे, घाटकोपर वेस्टला आहे. सर्वांचं जेवण वगैरे झालेलं आहे एकदम मस्तपैकी. टेस्ट आम्हाला सगळ्यांना आवडलेली आहे. तुला कशी आवडली टेस्ट?
भारी.
मस्त होती. Vidya चला बाय बाय. आता नेक्स्ट इयरला भेटू डायरेक्ट आपण. नेक्स्ट <laughs> नेक्स्ट इयर आपण नेक्स्ट इयर भेटू डायरेक्ट.
हा, चला सांभाळून जा.
कोण
जा रे.
ते माहिती नाही, तो हरवलाय. ते ब्युटी पार्लरला ऑर्डर वाले येतात नाही का, तशी तू वाटते मला. चला निघूया का सगळेजण? तुम्ही तिकडं चला, बाय बाय. आम्ही पण निघतो, बाय बाय. चला.